बोला ना Khade sir.
Sir, राज्यामध्ये बहुतांश जिल्ह्यामध्ये पावसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे.
हो.
तर आता समोरील अंदाज कसा राहील किंवा पावसाचा खंड किती दिवसाचा, 4 दिवस किंवा 8 दिवस समोरच्या काळामध्ये कधी शेतकऱ्यांना मिळेल काम करण्यास?
बघायला गेलं तर आता भाग बदलत त्याची तीव्रता वाढली होती, गरमीची लेवल वगैरे शेतकऱ्यांना त्याची संधी देखील मिळाली आहे.
हो.
जो 12 तारखेच्या नंतर 2-3 दिवस झाला तो आता ह्या काळात त्यांना मिळाला नाहीये.
हम्म.
मात्र पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यामध्ये ज्यांना पावसाची खूप गरज होती अशा भागांना तो जोरदार पडतोय.
हो.
ठीक आहे. तर तुमच्या भागामध्ये परिस्थिती पहिल्यासारखीच आहे, फक्त भाग बदलून भाग बदलून कडक ऊन अशी परिस्थिती आहे.
हम्म. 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 हम्म.
मागील काही दिवसापासून तुमच्याही भागातले फोन येतात की कोरडवाहू शेती आमची सुकायला लागली, पाणी कधी काय आहे.
हम्म. हम्म.
पण यांना जसं जसं सुकन तसं तसं मेघगर्जनेसह पाऊस होतच राहणार आहे.
हम्म.
ठीक आहे.
हम्म.
आजचा पाऊस जो आहे तो नांदेड जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी विजांच्या कडकडाटामध्ये पडणार आहे.
हा.
त्यानंतर जालना जिल्ह्यातील घनसावंगी असेल, जालना तालुका परिसर असेल, भोकरदन जाफराबाद परिसर असेल, त्या काही भागांना मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस होणार आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर नाशिक दक्षिण बाजू चांगली आज झोडपून काढणार आहे.
हम्म.
त्याचबरोबर जळगाव जिल्ह्याचा तालुका शहर परिसर तो पण पूर्वेकडला काही ठिकाणी उत्तरेकडला दोन्ही साईड चांगली झोडपून काढणार आहे.
हम्म.
त्यानंतर अकोला आणि अमरावतीची दोन्ही साईड उत्तर उत्तर साईड जी आहे ती चांगली जोरदार पावसाच्या रडारवरती आहे.
हा.
त्यानंतर परभणी जिल्हा असेल, मंठा, जिंतूर वगैरे परिसर असेल, सुरू परिसर असेल, याही भागामध्ये आजचा पाऊस हा 19 ऑगस्टचा चांगला राहणार आहे.
हम्म. अच्छा. आता हे उघाड कधी मिळेल शेतकऱ्यांना?
हॅलो. उघड आपल्या भागामध्ये दिनांक 25-26च्या हिशोबामध्ये पाहायला मिळेल.
हम्म. हम्म.
तोपर्यंत असाच भाग बदलत पाऊस असणार आहे.
म्हणजे नागपूर इकडं वर्धा, गोंदिया, यवतमाळ, चंद्रपूर या भागात का?
या भागात सध्या उघाड आहे, पण संध्याकाळच्या वेळेला नागपूर असेल, गोंदिया असेल, इकडे आता सध्या उघाड आहे.
हम्म. हम्म.
आणि मागील काळामध्ये एवढा लागून नाहीये हा पाऊस, म्हणजे आला तर एक दोन 10-15 गावांना 10-15 गावांना तो सारखा पडतोय.
हम्म. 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 हम्म.
पण याच्यामध्ये जवळपास आता नागपूरची जी परिस्थिती बघितली, दक्षिण बाजूला मोकळी, उत्तर बाजूला पुन्हा तो झोडपून काढणार आहे.
हम्म. हम्म.
त्यानंतर वर्धा असेल, वर्ध्यामध्ये भाग बदलत 25% 50% भागांमध्ये पाऊस आणि बाकीच्या भागांना उघाड अशी कंडिशन पाहायला मिळते.
हम्म.
पण ही 4 दिवसासाठी 5 दिवसासाठी उघाड आणि पाऊस, उघाड आणि पाऊस ही कंडिशन चालणार आहे 25 तारखेपर्यंत.
हम्म. हम्म. अच्छा अच्छा. पुन्हा सप्टेंबरमध्ये जोरावर होणार का पाऊस?
पावसाचा जोर खूप किचकट आहे सप्टेंबरमध्ये, पण ते आपल्या प्राईम मेंबरशिप लाईव्ह मध्ये त्याचा उल्लेख आपण केलेला आहे.
हम्म. हम्म.
आणि बघायला गेलं तर आता प्रत्येक महिना आपण पाहिला रिसर्च करून.
हो.
आणि दुसरी सगळ्यात मोठी गोष्ट अशी आहे की परतीचा प्रवास जो आहे, गेल्या वर्षी मला महाप्रलय नावाने शेतकरी चिडवत होते बरेच जण.
हम्म. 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 हम्म.
तो महाप्रलय यंदा आपण दाखवणार आहे, पण त्याची पूर्ण कल्पना आपली प्राईम मेंबरशिप त्यांना दिली आहे.
हम्म. अच्छा अच्छा.
ठीक आहे,
बर.
चालतंय.